आता खूप झोप आलेली आहे, आता झोपणार आहे आम्ही जरा वेळ. कारण का का आपले मित्र खूप आहेत. तर मित्रांनो, आता झोप आलेले आहे. आता रायगडवर जायचे का नाही बघूया काय म्हणतात, नाही तर डायरेक्ट बीचवर जाणार आहे. फुल एन्जॉय भेटणार आहे, तुम्ही पण एन्जॉय करा व्हिडिओ आणि कंटिन्यू करा रे, शेवटपर्यंत बघत जावं रे भावांनो. सुट्टी नाही आहे व्हिडिओ आपल्या आपल्या व्हिडिओत कधीच सुट्टी नसते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता तुम्हाला बघू पुढचा अपडेट देतो, रायगडावर जाणार आहे का नाही. आता पोरं तर म्हणतात नको जायला, बघूया काय होत आहे. आता आम्ही तामिनीचा घाट, म्हणजे तामिनीच्या घाटाच्या अजून लय माग आहे, लय म्हणजे लय माग आहे. तामिनीचा घाट आला तुम्हाला तो पण दाखवतो. आंध्र दिसत का नाही दिसत, यावेळेस प्रयत्न करतो फुल. मस्तपैकी आता झोपतो जरा, मग तुम्हाला नंतर मग कंटिन्यू करतो व्हिडिओ. अहो मी झोपले, तुम्ही झोपायचं नाही ना, व्हिडिओ कंटिन्यू करायची. हा आमचा सीधा बघा कसा झोपलाय. अजून रायगड नाही आला, आम्हाला पण झोप आले. आता झोपतो आम्ही डायरेक्ट. आता डायरेक्ट रायगडवर गेल्यावरती भेटूया. सकाळच्या वाजल्या 6. आता व्ह्यू बघा, तुम्हाला व्ह्यू दाखवतोय बघा. हे बघा इकडं व्ह्यू कसले डोंगर डोंगर भारी भारी आहेत. आता आपला प्लॅनिंग चाललंय रोपवेवरती जायचा, बघूया काय होतंय, कारण खूप वेळ लागेल. बघूया काय होतंय. चला तर मित्रांनो, आपण आलोय आता किल्ल्यावरती. आता वाजल्या 7. मित्रांनो, इथून टकमक टोक कसलं दिसतंय नाही का. आता आम्ही तिथंच वरती जाणार आहे, मग तिथे गेल्यावरती दाखवतो. लय मोठं आहे, मोठं म्हणजे की हाईट बघा तुम्ही केवढी मोठी साईडने. आणि ते डोंगर एवढे भारी दिसत ना, कोकण काहीतरी म्हणतात त्याला. इकडं हे आपली बस इकडून पण जातात, पुढून जायचे. आणि ती वरची रोप आहे, पण आपण येताना रोपेने येणार आहे, जाताना चालत जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो, आपण केलं आता चढायला पायऱ्या चालू रायगड. आणि ते बघा रोपे, रोपवे रोपवे येताना येणार आहे, तुम्हाला येताना व्ह्यू दाखवतो पूर्ण नाही का. आता चाललो आम्ही डायरेक्ट, आता वरती जाऊन दाखवतो तुम्हाला किल्ल्यावरती. हे बघा इकडं बघा, आमचा ऋषी भाऊ लई डेंजर आहे. दोन दोन ऋषी आहेत, नाद नाही आमचा करत पण. तर चला डायरेक्ट वरती जाऊया. चला. हे बघा आमची मागची गँग, काहींना कटाळा आला, काही गेला झोपायला. पण आमच्यात हिंमत आहे, आम्ही चाललोय. तर चला.
हाय.
हा, <laughs> कसं आहे मित्रांनो व्ह्यू बघा तुम्ही. आम्ही एवढं वरती आलोय का नाही, चारा बिरा पक्का झोपेतून उठलोय, तोंडावर पाणी बिणी मारलं मस्तपैकी. हे बघा व्ह्यू बघा तुम्ही, काय काय बोलणार. अजून वरती जायचंय. कसे आहे आमचा आमचा दुसरा ब्लॉगर आहे, दुसरा ब्लॉगर.
धुकं बघा कसं आलंय पुढं नाही का. आणि हे वायर मस्त जागा वरती, अजून बरंच वरती आहे नाही का, सुट्टी नाही. चला.
इथून जायचं का?
जुनं एकदम आहे महाराजांच्या ह्याच्यातलं, वरती थांबायचं. मित्रांनो व्ह्यू दाखवतो तुम्हाला, थांबा नाही का. तिकडे पिरॅमिडवाणी डोंगर आहेत एकदम. हे बघा कसलं नाही का पिरॅमिडवाणी डोंगर आहेत, पिरॅमिडवाणी. वाणी नाही आहेतच तसे. लय वाकडे तिकडे वळण आहे, दम लागला आता. आणि मित्रांनो जोपर्यंत आपण किल्ल्यावरती जात नाही ना तोवर तो दरवाजा दिसत पण नाही. आणि मी पहिल्यांदाच आलो कारण का मला पण नाही माहीत, केतननी सांगितलं. मग आपण वरती गेल्याशिवाय तो दरवाजा दिसत नाही. तर तुम्हाला आता इथून तर काही दिसणारच नाही, पूर्ण झाड आहे झाड आहे. वरती जाऊन दाखवतो चला. खालनं मित्रांनो दरवाजा दिसत नाही ना, तर तुम्हाला वरतून दाखवतो. आता आलोय जवळ.
ओके.
ते बघा आमचे कार्यकर्ते खालीच आहेत अजून. हा बघा बघा,
सगळ्यांना दाखव.
हा तो दरवाजा आहे, महादरवाजा.
पप्या दाखव, पप्या दाखव.
आमचं ताते आणि कसे जायला नाही का. आणि धुकं बघा साईडला कसं दिसतंय. हे बघा धुकंच येते बाळा. पाऊस पाऊस पडला इकडं. हा आणि तटबंदी बघा, तटबंदी बंडी. चला पुढं जाऊया, मग दाखवतो दरवाजा मी दाखवतो. दिसत नाही खालनं ते तुम्हाला इथून दिसेल. मित्रांनो इथं एकदम पूर्ण पूर्ण म्हणजे जुनं जात आहे मित्रांनो, हा का जुन्या काळातलं. आणि ते बोर्डावरती बघा जुनं दाखवलं. इकडं पण बघा, इथं जातं फिरवायचे म्हणजे म्हणजे हाय असं काय काय नाही का, खूप वेगळं आहे. अजून वरती गेलो तर तुम्हाला दाखवायचं आहे खूप काय काय.
अजून तर अर्धच चाललंय.
अजून तर अर्धच चाललंय, अजून दाखवायचंय मित्रांनो.
हा माहित आहे, आधी इथून
आधी असं इथून पायऱ्या होता. हे बघा काय सापाचं पिल्लू आहे,
सापाचं नाही गांडूळ आहे.
गांडाळचं पिल्लू आहे, गांडाळचं मित्रांनो. आणि हे बघा बोर्ड, सावधानचा बोर्ड आहे. चला वरती जाऊ. वरती अजून आपण थोडा कण पण चढलेलो नाही, लय वरती अजून. चल रे, चला चला पटका पटका.
मित्रांनो, माकडे बघा, एवढे बारीक बारीक माकडे आहेत का, लय लय बारीक होती, पिल्लं होती. बरं मोठे नव्हते त्यांचे मम्मी पप्पा, नाही तर धरूनच धरलंच असतं आम्हाला. चला आता आलो आपण महादरवाजापाशी, अजून थोडंच लांब आहे, तिथे गेल्यावरती दाखवतो. व्हिडिओ मोठे होणार आहे, 10 10 12 15 सेकंदाची होईल, बघायला विसरा.
परत आम्ही हरणे पण ह्याला पण जाणार आहे.
आणि आम्ही कोकणात पण जाणार आहे, तुम्हाला सांगितलंच पहिल्या व्हिडिओमध्ये. तर चला धबधबा धबधबा बघा मित्रांनो, हे बघा दरवाजा काका बोल की काहीतरी.
दाखवला मग. तो खजिनदार आहे.
हां बस त्याचं एवढंच आहे. आता बघा कसे बनवलेले आहेत भिंत. मित्रांनो हे तुम्हाला किती वरती दिसते नाही का, आम्ही एवढ्या वरती आलोय ते बघा, तिथं जायचं आपल्याला. आणि अजून एवढ्या जवळ आलो तरी किल्ल्याचा दरवाजा दिसना. हे बघा आमची गँग अजून दोन गँग वरती येतात. ए हात करा रे वर, दमले नाही दमले गुड्डे आदा दमले दमले. हे कोण आहे तुम्ही?
आता पाणी पिऊ का?
त्यांना नाही, आपल्यातलं नाही ते. चल हे बघा कोण बसलं माणसं.
चल चल वाघ बघ कसं आहे.
मित्रांनो दरवाजा बघा,
त्याला आणाय भाऊ गेलतो. फोटो काढला होता काळ्या त्या दोघांना आणाय, मी परत तिकडं माग.
असली तिकीट घेतात नाही का. देव जय शिवाजी.
परत नाही येणार मी, खाली जाईन परत नाही येणार.
अरे
यार 2 मिनिट आमची मला फोटो
चला रे पटकन. काय म्हणतात कमेंट मध्ये नक्की सांगा. आपण आलो आता महाराजांच्या समाधीमध्ये.
ए जगदीश्वरी इकडे.
हे बाजारपेठ आहे तिकडे, तिथं समाधी आहे.
तिकडे
हा
जगदीश्वर तिकडे
ही बाजारपेठ आहे.
विचार तिकडे जगदीश्वर दिसलं का?
वार एवढं वाढलंय का नाही, वाऱ्याने आवाज आहे ना. ही समाधी नाही, समाधी तिकडे, समाधी तिकडे. ही मूर्ती आहे फक्त. हा ती फक्त मूर्ती आहे, समाधी नाही. आम्ही चालत चालत चाललो आता वरती. वरती कुठं काय फर्स्ट टाइम मला आपल्याला एवढं काय माहित नाही, तरी दाखवतो तुम्हाला.
आपण गेलेलो सगळ्यात फिरला होता ना सोन्याचा, कुठला राहिलेला आपल्याला बघायचं फक्त.
व्हिडिओ मोठे होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तोफे बनवतो तोफे. आता आम्ही येऊन बसलोय मस्तपैकी वरती आहे बघा.
करत नाही डायरेक्ट गायब, दिसलंच नाही कुणाला.
आमचं गुड्ड्या लाजत आहे, लय लाजळ लय लाजत आहे. हा आम्ही बसलो मस्तपैकी, पुढं वाड आहे इकडं, नंतर ना दाखवतो थांबा. मित्रांनो, ह्याला नगरखाना म्हणतात, नगर.
जय जय शिवाजी जय. आम्ही महाराजांच्या दरबारामध्ये आता. हा तुम्हाला एक सिक्रेट रूम पण दाखवतो, थांबा. नो, आपण चालू आता गुप्त खानचं काय घर आहे ना ते बघायला. तिथं महाराजांचा दरबार आहे नाही का. इथं कसलं तरी काम चाललंय.
कलरिंग.
मग काय
चुना आणि गुळ आहे.
चुना आणि गुळे काय करणार ते?
भिंती बांधायचं काम त्यांनीच करतात.
हा, भिंती बांधायचं काम घेतलंय त्यांनी, म्हणजे पहिल्यापासून चांगलं बनवायचं.
हो, याच्यातली गॅप त्यांनी भरतात.
हा, मग अजून टिकावं म्हणून, अजून टिकण्यासाठी करणार नाही का. आणि राण्यांचं आहे आणि देशमुखांचं आहे. तळघरात चला आता, तळघरात चाललोय आम्ही. तळघर दाखवतो चला. मग जायचं असतं. मित्रांनो हे बघा, हे वाडे आहेत, थांबा दाखवतो तुम्हाला.
वाडे प्रत्येकाचे.
राणीवाडे.
हे बघा
राणीवाडी नाही रे ती, नाही का ते पंत बिंत नव्हते का प्रत्येकाला दिलेली त्यांची त्यांची सेपरेट वाडे.
आणि वाडे पंतांचे दिलेले सेपरेट सेपरेट वाडे आहेत.
होय दादा, असं करू.
मित्रांनो आपण चाललोय आता बघायला. बघा कसं आहे, बुरुज आहे हा.
मारोडी.
बुरुंज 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 आहे मित्रांनो, बुरुंज. खाली जाऊन दाखवतो थांबा. मित्रांनो आता चाललो आपण खाली. मित्रांनो आपण चाललो आता गुप्तधनाच्या खाली.
चला रे पटपट चला फक्त.
चला. लाईट लावायला लागले, खूप अंधार आहे.
इथं फक्त
राहिलं कसं आहे झोपायला ती टाकायला फक्त.
इथं फक्त प्रमुख आणि महाराज आणि दोन तीन साथीदार एवढेच.
मित्रांनो
कुठं कधी.
मीटिंग चालू
मीटिंग हे बघा
काहीतरी अचानक
मित्रांनो, इकडे एक मंदिर आहे. आम्हाला गचपणमधून चालवले बाबूदादांनी. वाडे तर बघितल्यात, आता मंदिर बघायचे. मंदिर दाखवतो तुम्हाला. राजन महाराजांचा राजवाडा आहे ह्यो. तेव्हापासून जाळे आतापर्यंत आहे तशीच आहे. बघा कसली कशी आहे.
मित्रांनो, हे धान्य पुरवठा करायचा आहे, म्हणजे धान्य ह्याच्यात साचून ठेवायचे. नो वाडा बघा, तिथं जाऊन पण दाखवतो. मित्रांनो, ते जगदीश्वराचं मंदिर आहे. आम्ही आला जगदीश्वराच्या मंदिरापाशी, आतमध्ये जाऊन दाखवतो. चला. जगदीश्वराचं मंदिर. आता आम्हाला खूप उशीर झाला म्हणून आम्ही चाललो डायरेक्ट आता खाली. Let's go. हे आहे बाजारपेठ. बाजारपेठ. चला मित्रांनो, ते होते फक्त रायगडची व्हिडिओ. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ घेऊन. बाय.